गणेश चतुर्थी विशेष निरुपण. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या जीवनात एक नवचैतन्य, नवसंकल्प आणि भक्तिभाव घेऊन येतो, कारण आज आपल्यात सर्वात प्रिय असलेल्या श्री गणरायाचे आगमन होते. तो विघ्नहर्ता आहे, म्हणजे संकट दूर करणारा. तो सिद्धिविनायक आहे, म्हणजे यश आणि सिद्धी प्रदान करणारा. तो बुद्धीचा दाता, शांतीचा दूत आणि आरंभाचा अधिपती आहे. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्ण म्हणतो की सर्व कार्यांमध्ये श्रीगणेशाची पूजा आधी केली जाते, कारण तो यशाचे द्वार उघडतो. पण आज आपण या उत्सवाचा एक आध्यात्मिक अर्थ समजून घेऊया. गणपती हे फक्त बाह्य मूर्ती नाहीत, ते आपल्या अंतःकरणातल्या शुद्धतेचे, नम्रतेचे आणि आत्मविकासाचे प्रतीक आहेत. त्यांचे मोठे डोळे अंतर्दृष्टी सूचित करतात. मोठे कान प्रत्येकाच्या बोलण्याकडे लक्ष देण्याचे प्रतीक. छोटं तोंड कमी बोलणं आणि अधिक ऐकणं याचा संदेश देतात. मोठं पोट सर्व गोष्टी पचवण्याची क्षमता दाखवतं, चांगल्या वाईट अनुभवांसह जीवन स्वीकारण्याचं प्रतीक. उंदीर म्हणजे आपल्या वासनांचं प्रतीक, जी उंदीरासारखी खालच्या पातळीवर फिरतात. पण गणपती त्याच्यावर आरूढ आहेत, म्हणजेच आपण वासनांवर, लोभावर, रागावर नियंत्रण ठेवायला हवं. त्यामुळे आपल्या भक्तीचा खरा अर्थ हाच की आपण आपल्या मनातल्या विघ्नांचा नाश करू आणि एक सकारात्मक, भक्तिपूर्ण जीवन जगू. या गणेश चतुर्थीला फक्त बाप्पाची आरतीच नाही, तर आपल्या मनाचंही शुद्धीकरण करूया. संकल्प करूया की प्रत्येक कृतीत विवेक असेल, प्रत्येक शब्दात प्रेम असेल आणि प्रत्येक श्वासात बाप्पाचं स्मरण असेल. धन्यवाद. आपण ऐकत होता परमार्थ वाचन. आपल्या बाप्पाला वंदन करून आपल्या जीवनातही विघ्नहर्ता येवो आणि सर्व अडथळे दूर करो. गणपती बाप्पा मोरया.